Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण: नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905. क्रीडा क्षेत्रामध्ये राज्य आणि राष्ट्रीय पातळीवरील स्पर्धेमध्ये गेल्या काही वर्षात तालुक्याचा झेंडा अभिमानानं फडकतोय. खेळाकडे करिअर म्हणून पहा. शारीरिक मानसिक विकासाबरोबरच व्यक्तिमत्व विकास खेळाच्या माध्यमामधनं निश्चितपणे होतो. देशपातळीवरती खेळांकडे लक्ष देण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पुढाकारामधनं सुरू झालेला उपक्रम कौतुकास्पद आणि खेळाडूंचं मनोबल वाढवणारा ठरणार आहे, असा विश्वास राष्ट्रीय वेटलिफ्टिंग स्पर्धेमधील सुवर्णपदक विजेती कोमल वाकळे यांनी व्यक्त केलाय. नमो चषक क्रिकेट स्पर्धेसह वॉकेथॉन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. कोरोना काळानंतर प्रथमच एवढ्या भव्य प्रमाणामध्ये सर्वसमावेशक असा कार्यक्रम झाला. वीर सावरकर मैदानामधनं वॉकेथॉन स्पर्धेचं उद्घाटन मान्यवरांनी केलंय. पोलिसांनी सर्वत्र या ठिकाणी चोख बंदोबस्त ठेवला होता. राष्ट्रीय महामार्गानं पायी चालणारे हजारो उत्साही नागरिक सुमारे 2 किलोमीटर अंतर चालले आहेत. जिल्ह्यामध्ये अशा प्रकारची नमो चषक क्रीडा स्पर्धा असा पहिलाच कार्यक्रम पाथर्डीमध्ये संपन्न झाला आहे. उद्घाटनाचा कार्यक्रम बाबूजी आव्हाड महाविद्यालयाच्या भव्य क्रीडांगणावरती संपन्न झालाय. यावेळी बोलताना भाजप जिल्हाध्यक्ष भालसिंग म्हणालेत की खेळाडू नोंदणीमध्ये पाथर्डी तालुक्यानं आमदार मोनिका राजळे यांच्या नेतृत्वाखाली राज्यामध्ये 5वा क्रमांक मिळवलाय. सुमारे 30,000 खेळाडूंची नोंदणी पूर्ण झाली आहे. अशा गतीनं काम झाल्यास राज्यामध्ये पाथर्डी तालुका ग्रामीण भागामध्ये प्रथम क्रमांकावरती येऊ शकतो. धावपळीच्या जीवनामध्ये खेळ, व्यायाम, योगासन यासाठी प्रत्येकानं वेळ देण्याची गरज आहे. सर्व कार्यक्रमांमध्ये तालुक्याची चांगली आघाडी आहे. पाथर्डी शेवगाव तालुक्यात मिळून विविध प्रकारच्या एकूण 18 स्पर्धांचं आयोजन करण्यात आलंय, असं देखील भालसिंग यांनी म्हटलंय. यामध्ये आमदार मोनिका राजळे, भाजपचे जिल्हाध्यक्ष दिलीप भालसिंग, संपर्क समन्वयक विवेक नाईक, बाजार समितीचे सभापती सुभाष बर्डे, तसेच भाजप तालुका अध्यक्ष माणिक खेडकर, कार्यक्रमाचे संयोजक अभय आव्हाड, जैन विद्यालयाचे सचिव सतीश गुगळे, प्राचार्य डॉक्टर ढाकणे, तसेच माजी उपनगराध्यक्ष नंदकुमार शेळके, युवा मोर्चाचे सचिन वायकर, अमोल गर्जे यांच्यासह पदाधिकारी, डॉक्टर्स, व्यापारी, कार्यकर्ते, महिला मंडळ, गणेश मंडळ, वनदेव मॉर्निंग वॉक ग्रुप, बचत गटाचे सदस्य, सामाजिक आणि स्वयंसेवी संस्थांचे कार्यकर्ते, सर्व शाळांमधील विद्यार्थी, शिक्षक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या प्रसंगी प्रास्ताविक अभय आव्हाड यांनी केले, सूत्रसंचालन राजीव सुरवसे यांनी केले, तर आभार आमदार मोनिका राजळे यांनी मानले आहेत.
केलेला आहे. त्याची सुरुवात आपल्या पाथर्डी तालुक्यातून आज शहरातून होत आहे. जवळपास 28,000 विद्यार्थी असेल, खेळाडू असतील, महिला असतील, पुरुष असतील, सर्वांनी यामध्ये ऑनलाईन नाव नोंदणी केली. यामध्ये सतीश शेठ असतील, अभय काका असतील, संजयजी बडे, संजयजी फुंदे असतील, मिथुनजी डोंगरे असतील, शेवगावचे साहेबराव घाडगे पाटील असतील आणि सर्व शाळा, कॉलेजेस, महाविद्यालयांनी खूप मोठा उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिलेला आहे. आणि मला वाटतं आपले अध्यक्ष भारतीय जनता पार्टीचे दिलीप सिंग साहेब असतील, त्याचबरोबर आपली खेळाडू कोमल आणि विवेक भाऊसाहेब असतील, सतीश शेठ, अभय काका आणि सर्वच पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये शेवगाव तालुक्यातून आलेले बापूसाहेब पाटेकर, सागर फडके, त्यांचे सर्व सहकारी, सर्वांचं मनापासून स्वागत करते. आणि आत्ता आपण या स्पर्धेचं उद्घाटन केल्यानंतर ज्या काही सूचना सर्व खेळाडूंना आपल्या स्पोर्ट्सचे टीचर्स यांनी दिलेलं आहे, ही स्पर्धा संपल्यानंतर आपल्याला बाबूजी आव्हाड इथे क्रिकेट
वृत्तसंकलन विभाग, सी 24 तास, पाथर्डी.